नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Spardha Pariksha Revision या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भूगोल या विषयावरील म्हणजेच जॉग्रफी या विषयावरील स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले गेलेले प्रश्नसंच पाहणार आहोत. टोटल तीस प्रश्न आहेत आणि तुम्ही पंधरा मिनिटांचा वेळ लावायचा आहे आणि त्या पंधरा मिनिटांमध्ये तुम्ही तीस प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. ही तुमची एक प्रकारची टेस्ट आहे असं तुम्ही समजा, ठीक आहे. आणि माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये तुमची इंग्रजी या विषयाची सुद्धा रिव्हिजन होणार आहे. यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे, ठीक आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या सेशनला. आणि आपल्या सेशन मधला आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, सातारा जिल्ह्यातील कृष्णा नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती आहे? ठीक आहे, प्रश्न नीट वाचा आणि योग्य उत्तर द्यायचे आहे आणि उत्तर पटकन द्या, जास्त वेळ वाया नका घालवू. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कोयना. प्रश्न क्रमांक दोन सोडवूयात आता. प्रश्न क्रमांक दोन आहे, गिरणा नदी ही महाराष्ट्रामधील पश्चिम घाटातील टिंबटिंब शिखरावरती उगम पावते. ज्यांना ज्यांना या प्रश्नाचं उत्तर माहित आहे त्यांनी ते उत्तर कमेंट बॉक्समध्ये पटकन सांगा. मी तुम्हाला थोडासाच वेळ देणार आहे आणि तुम्हाला उत्तर पटकन देता आलं पाहिजे, ठीक आहे. चला तर मग पाहूयात याचं योग्य उत्तर काय आहे. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी केम. म्हणजे गिरणा नदी ही महाराष्ट्रामधील पश्चिम घाटातील केम या शिखरावरती उगम पावते, ठीक आहे. आता तिसऱ्या प्रश्नाला सुरुवात करूया. आपला प्रश्न क्रमांक तीन आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी खचदरीमधून वाहते, म्हणजे खचदरीतून वाहते? प्रश्न खूप सोपा आहे, इझी आहे. ज्यांचा ज्यांचा अभ्यास झाला असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचं उत्तर द्या. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी तापी नदी. म्हणजे तापी नदी ही खचदरीमधून वाहते. आता प्रश्न क्रमांक चार कडे वळूयात. प्रश्न क्रमांक चार आहे, महाराष्ट्राच्या हवामानावर खालीलपैकी कोणत्या घटकाचा परिणाम होतो? चार ऑप्शन आहेत, नीट बघून घ्या. आणि इथे जे पर्याय दिले आहेत ते थोडे कन्फ्युजिंग आहेत, म्हणजे ए आणि बी, बी आणि सी, ए बी सी वरील सर्व. तर पर्याय नीट चेक करा, उत्तर जे माहित आहे ते योग्य उत्तराला टिक करा, ठीक आहे. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन ए बी सी, म्हणजे अ ब आणि क. म्हणजे महाराष्ट्राच्या हवामानावरती भौगोलिक स्थान व अक्षवृत्तीय विस्तार, मोसमी वारे आणि प्राकृतिक रचना या तीन घटकाचा परिणाम होतो, ठीक आहे. आता पुढच्या प्रश्नाकडे वळूयात, तो म्हणजे प्रश्न क्रमांक पाच. आपला प्रश्न क्रमांक पाच आहे, महाराष्ट्राच्या उत्तरेस टिंबटिंब पर्वतरांगा आणि त्याच्या पूर्वेस टिंबटिंब टेकडी आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे, खूप वेळा परीक्षेला विचारला गेलेला आहे, बेसिक हा प्रश्न आहे, ठीक आहे. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सातपुडा आणि गाविलगड. मी अशी अपेक्षा करते की या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी बरोबरच दिलं असणार आहे, ठीक आहे.
प्रश्न क्रमांक सहा कडे वळूयात आता. प्रश्न क्रमांक सहा आहे, महाराष्ट्रातील पश्चिम घाट किंवा सह्याद्रीला कर्नाटकमध्ये स्थानिकरित्या टिंबटिंब म्हणून जाणले जाते. ज्यांना कोणाला या प्रश्नाचं उत्तर माहित आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पटकन उत्तर द्यायचं आहे. आपण प्रश्नसंच सोडवत आहोत तर प्रश्न वाचल्यावरती उत्तर लगेचच आलं पाहिजे. मी उत्तर सांगतच आहे या प्रश्नाचं आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी निलगिरी डोंगर. म्हणजेच महाराष्ट्रातील पश्चिम घाट किंवा सह्याद्रीला कर्नाटकमध्ये निलगिरी डोंगर म्हणून जाणले जात. प्रश्न क्रमांक सात सोडवूयात आता. आपला प्रश्न क्रमांक सात आहे, पूर्वीच्या काळी खानदेश प्रदेशाचा उल्लेख टिंबटिंब असा केला जात होता. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रसिका. म्हणजेच खानदेश या प्रदेशाला रसिका म्हणून ओळखले जायचे. मुलांनो, मी दोन दोन वेळा प्रश्न आणि उत्तर सांगत आहे. याचं कारण असं आहे की ज्या मुलांना प्रश्नांची उत्तर माहीत नसेल त्यांची इथल्या इथे रिव्हिजन होऊन जाईल, त्या प्रश्नाचं उत्तर पाठ होऊन जाईल. म्हणून मी दोन दोन वेळा प्रश्न आणि उत्तर सांगत आहे. ठीक आहे, चला तर मग वळूयात आता प्रश्न क्रमांक आठ कडे. आणि आपला प्रश्न क्रमांक आठ आहे, उत्तरेकडून दक्षिणेकडे खालीलपैकी पर्वतरांगांचा कोणता क्रम बरोबर आहे? ऑप्शन नीट बघा, कन्फ्युजिंग आहेत आणि पटापट आठवा की उत्तरेकडे कोणते पर्वत आहेत आणि वरतून खाली दक्षिणेकडे कोणते कोणते पर्वत येत आहेत आणि ते योग्य उत्तर द्या. ठीक आहे, आणि याचं उत्तर आहे ऑप्शन बी, पहिला येणार सातपुडा पर्वत, नंतर सातमाळा, त्याच्या खाली हरिश्चंद्रगड आणि सर्वात शेवटी शंभू महादेव. प्रश्न क्रमांक नऊ सोडूयात आता. प्रश्न क्रमांक नऊ आहे जोड्या जुळवा. आता इथे गाव आणि शहर दिलेले आहेत आणि प्रकल्प दिलेले आहेत, तर कोणत्या गावी किंवा शहरी कोणता प्रकल्प आहे ते तुम्ही नीट आठवायचं आहे. ठीक आहे, पवनी तालुक्यामध्ये कोणता प्रकल्प आहे, चिचपल्ली, नवेगाव आणि नागपूरमध्ये कोणते कोणते प्रकल्प आहेत. पटापट ऑप्शन्स डोळ्याखालून काढून घ्या आणि योग्य उत्तराला टिक करा. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, म्हणजेच पवनी तालुक्यामध्ये गोसीखुर्द आहे, चिचपल्लीमध्ये बांबू संशोधन व प्रशिक्षण केंद्र आहे आणि नवेगावमध्ये नागझिरा व्याघ्र प्रकल्प आहे आणि नागपूरमध्ये माझी मेट्रो, हे तर सर्वांनाच माहित आहे की नागपूरमध्ये मेट्रो आहे. ठीक आहे, कोणी कोणी बरोबर उत्तर दिलेलं आहे ते कमेंटमध्ये मला सांगा. प्रश्न क्रमांक दहा कडे आता वळूयात. आपला प्रश्न क्रमांक दहा आहे, महाराष्ट्रात डोलोमाइटचे साठे टिंबटिंब जिल्ह्यात आहे. कोणत्या जिल्ह्यात आहे? आठवा पटकन. अमरावती, अकोला, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, कोणत्या कोणत्या जिल्ह्यात आहे की यवतमाळ आणि रत्नागिरी डोलोमाइटचे साठे? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी यवतमाळ आणि रत्नागिरी. म्हणजे डोलोमाइट आलं तर यवतमाळ आणि रत्नागिरी जिल्हा, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे.
टोटल दहा प्रश्न आपले सोडवून झालेले आहेत. तुम्ही एक लक्षात ठेवायचं आहे की या प्रश्नसंचामध्ये मी सोपे आणि कठीण प्रश्न असे दोन्ही प्रकारचे प्रश्न घेतलेले आहेत. ज्या मुलांचा अभ्यास झालेला आहे त्यांना हे प्रश्न अतिशय सोपे वाटणार आहेत, पण जी मुलं पहिल्यांदा स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाला सुरुवात करत त्यांच्यासाठी हे प्रश्न नवीनच असणार आहेत आणि हे प्रश्न त्यांच्यासाठी कठीण असणार आहेत. तर माझे जे काही प्रश्नसंच असणार आहेत त्यामध्ये मी सोपे प्रश्न आणि कठीण प्रश्न असे दोन्ही प्रश्न टाकणार आहेत. तुम्ही फक्त एवढं बघायचं आहे की समोर जो प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर मला येत आहे की नाही. आपल्यासाठी ते जरुरी आहे की प्रश्नसंच खूपच सोपा आहे, खूपच सोपे सोपे प्रश्न याच्यात टाकलेले आहेत, हा प्रश्नसंच सोडून काहीच फायदा नाही. तर असा विचार नका करू. परीक्षेला जाताना कोणतेही प्रश्न येतात परीक्षेला, सोपे किंवा कठीण, आपल्याला फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे की समोर आलेल्या प्रश्नाचं उत्तर मला येत आहे की नाही, आपल्यासाठी ते जास्त महत्वाचं आहे. ठीक आहे, टोटल तीस प्रश्न तुम्ही आज सोडवा आणि आपलं स्वतः स्वतःचं परीक्षण करा की तीस पैकी मला किती मार्क्स मिळालेत आणि मी कोणत्या विषयामध्ये कमी आहे. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूयात आपल्या पुढच्या प्रश्नाला. आणि आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा, शिवाजी विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली? सगळ्यांना माहित असेल शिवाजी विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली ते, अशी मी अपेक्षा करते. कमेंट बॉक्समध्ये पटापट उत्तरं आले पाहिजेत की बाबा याचं योग्य उत्तर कोणतं आहे. वेळ संपला आहे, आता मी याचं उत्तर सांगत आहे. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एकोणीसशे बासष्ट. म्हणजे शिवाजी विद्यापीठाची स्थापना एकोणीसशे बासष्ट ला झाली हे लक्षात ठेवा. ज्यांना ज्यांना माहित नसेल त्यांनी आताच लगेच पायहाट करून घ्या. आता प्रश्न क्रमांक बारा ला सुरुवात करूयात आपण. प्रश्न क्रमांक बारा आहे, यशवंतराव चव्हाण विकास प्रबोधिनी संस्था कोठे आहे? पटकन उत्तर द्या. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पुणे. प्रश्न क्रमांक तेरा पाहूयात. प्रश्न क्रमांक तेरा आहे, खालीलपैकी दक्षिण महाराष्ट्रातील कोणते ठिकाण माग आणि यंत्रमागाचे प्रमुख केंद्र आहे? खूप सोपा प्रश्न आहे, याचं उत्तर सगळ्यांचं बरोबरच आलं पाहिजे. उत्तर सांगते मी पटकन, कारण याचं उत्तर सगळ्यांनाच माहित असेल. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी इचलकरंजी. प्रश्न क्रमांक चौदा सोडवूयात. नर्मदा व तापी नदीच्या दरम्यान कोणते पर्वत आहे? कोणते पर्वत आहे? सातपुडा, सातमाळा, अजिंठा डोंगर, शंभू महादेव. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सातपुडा. प्रश्न क्रमांक पंधरा पाहूयात. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, तापी खोऱ्यातील हवामान कोणत्या प्रकारचे आहे? हवामान या विषयावरती खूप सारे प्रश्न परीक्षेला विचारतात, तो विषय सुद्धा तुम्ही नीट करा. विषय म्हणजे तो टॉपिक, म्हणजे हवामान हा टॉपिक तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी किनारपट्टीचे आणि पठारी अंतर्भागातील हवामानाचे संमिश्रण. म्हणजे तापी खोऱ्यामध्ये कोणत्या प्रकारचं हवामान आहे तर ते आहे ऑप्शन सी. आता प्रश्न क्रमांक सोळा सोडवूयात. प्रश्न क्रमांक सोळा आहे, पर्जन्य प्रदेश आणि पर्जन्य छायेचा प्रदेश ही कोणाची वैशिष्ट्य आहेत?
ऑप्शन नीट बघून घ्या. ऑप्शन ए आहे आवर्त पर्जन्य, अभिसरण पर्जन्य, प्रतिरोध पर्जन्य आणि औष्णिक पर्जन्य. तर पर्जन्य प्रदेश आणि पर्जन्य छायेचा प्रदेश आपल्याला विचारलेला आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी प्रतिरोध पर्जन्य. आता प्रश्न क्रमांक सतरा. प्रश्न क्रमांक सतरा आहे, खालीलपैकी कुठल्या जिल्ह्याचा चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये समावेश होत नाही? प्रश्न नीट रीड करा, होत नाही. कधी कधी आपण प्रश्न वाचताना खूप घाई करतो, आपल्याला त्या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत असतो, पण आपण चुकीचा प्रश्न वाचतो आणि चुकीचं उत्तर टिक करतो आणि एकदा उत्तर टिक केलं की नंतर आपल्याला पस्तावा होतो. तर प्रश्न वाचताना कोणतीही घाई करू नका. इथे विचारलेलं आहे कोणत्या जिल्ह्याचा चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये समावेश होत नाही, तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रायगड. म्हणजे चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये तीन जिल्ह्यामध्ये समावेश होतो, सांगली, सातारा आणि रत्नागिरी. मला माफ करा, प्रश्नामध्ये मागच्या प्रश्नामध्ये कुठले असं झालं आहे, मला कोणत्या असं बोलायचं होतं. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक अठरा सोडवूयात. प्रश्न क्रमांक अठरा आहे, कोणत्या झाडाचे लाकूड आगपेट्यांच्या काड्या बनविण्यात वापरले जाते? सागवान, साल, पॉपलर की निलगिरी? तर आगपेट्यांच्या काड्या बनवण्यासाठी वापरले जाते ऑप्शन सी म्हणजे पॉपलर हे लाकूड. प्रश्न क्रमांक एकोणीस. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात आता काय आहे. जोड्या लावा, घाट आणि मार्ग दिलेले आहे तिकडे, कोणता घाट कोणत्या जिल्ह्यांमधून जातो हे तुम्हाला बघायचं आहे. ठीक आहे, सोडवलं का या प्रश्नाचं उत्तर? आता मी सांगते या प्रश्नाचं उत्तर काय आहे ते. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन चार, म्हणजे खंबाटकी घाट जातो पुणे सातारा मार्गातून, आंबा जातो कोल्हापूर रत्नागिरी मार्गातून, आंबोली जातो सावंतवाडी बेळगाव मार्गातून आणि कुंभार्ली घाट जातो कराड चिपळूण या मार्गावरून. ठीक आहे, प्रश्न क्रमांक वीस काय आहे तो पाहूयात. प्रश्न क्रमांक वीस, आंबोली आणि इगतपुरी येथे कोणत्या प्रकारचे अरण्य आढळते? आणि ऑप्शन्स बघा नीट. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए उष्णकटिबंधीय निमहरित अरण्य. प्रश्न क्रमांक एकवीस ला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, खालील विधानांतून बरोबर उत्तर निवडा. चारही ऑप्शन नीट वाचा. ऑप्शन ए, महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना व बुलढाणा जिल्ह्यात बॉक्साईटचे साठे आहेत. म्हणजे हे जे चारही ऑप्शन आहेत ते बॉक्साईटचे साठे कोठे आहेत त्या जिल्ह्यांबद्दल आहे. ठीक आहे, तर तुम्हाला हे आठवलं पाहिजे की बॉक्साईटचे साठे कोठे कोठे आहेत. बॉक्साईट असू दे, चुनखडी असू दे, डोलोमाइट असू दे, यावरती प्रश्न परीक्षेला नेहमी विचारलेले गेलेले आहेत. ठीक आहे, आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, म्हणजे महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड म्हणजे कोकण साईडला त्या जिल्ह्यांमध्ये बॉक्साईटचे साठे आहेत. मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. ठीक आहे, चला तर मग पाहूयात आपला पुढचा प्रश्न. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बावीस.
वाळू मिश्रित लोम प्रकारची मृदा कोणत्या पिकासाठी उपयुक्त असते? मृदेचं नाव नीट बघा, लोम आहे, तर ती कोणत्या पिकासाठी उपयुक्त असते? ऑप्शन बघितले की नाही? कमेंट बॉक्समध्ये पटकन उत्तर द्या. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ज्वारी. आपण जरा पटापट प्रश्न सॉल्व्ह करूयात. ठीक आहे. आता आहे प्रश्न क्रमांक तेवीस. महाराष्ट्र औद्योगिक महामंडळाची सुरुवात कोणत्या मुख्यमंत्र्याच्या काळात झाली? थोडा कठीण प्रश्न आहे आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी यशवंतराव चव्हाण. मी इथे प्रश्न वाचेपर्यंत तुम्ही मनातल्या मनात पटकन प्रश्न वाचा आणि उत्तर देऊन मोकळे व्हा. प्रश्न क्रमांक चोवीस. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, महाराष्ट्रातील टिंबटिंब या जिल्ह्यामध्ये मॅंगनीज खनिजाचे विस्तृत साठे आढळतात. याचं उत्तर माहीतच असेल, मगाशी आपण बॉक्साईट बघितलं, आता मॅंगनीज बघतोय. तुमचा अभ्यास झाला असेल तर याचं योग्य उत्तर द्या. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नागपूर व गोंदिया. प्रश्न क्रमांक पंचवीस, महाराष्ट्रातील टिंबटिंब हा पट्टा खनिजांवर आधारित उद्योगांकरता प्रसिद्ध आहे. कोणता पट्टा आहे हा पटकन सांगा. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नागपूर व चंद्रपूर. प्रश्न क्रमांक सव्वीस, काळी मृदा सुपीक असते कारण, म्हणजे आपल्याला आता कारणे द्यायचे की काळी मृदा सुपीक का असते. आणि याचं योग्य उत्तर बघा पटकन. ओलावा टिकवून धरण्याची क्षमता जास्त असते, चुन्याचे प्रमाण अधिक, चिकण मातीचे प्रमाण जास्त की पुरेशा प्रमाणात मॅग्नेशियम कार्बोनेट. चार ऑप्शन पैकी कोणतं ऑप्शन योग्य आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन चार, अ ब क ड, म्हणजेच ए बी सी डी. म्हणजेच ओलावा धरून टिकवून धरण्याची क्षमता पण तिच्यात जास्त आहे, चुन्याचे प्रमाण अधिक, चिकण मातीचे प्रमाण अधिक आणि पुरेशा प्रमाणामध्ये मॅग्नेशियम कार्बोनेट. ही चारही कारणांमुळे काळी मृदा ही सुपीक असते. प्रश्न क्रमांक सत्तावीस पाहूयात काय आहे तो. प्रश्न क्रमांक सत्तावीस, खालीलपैकी कोणती संज्ञा गाळाच्या जमिनीशी संबंधित नाही? प्रश्न नीट बघा, गाळाच्या जमिनीशी संबंधित नाही विचारलेलं आहे तर नाहीच उत्तर द्या, नाहीतर चुकून भलतच उत्तर द्याल तुम्ही. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी रेगूर, म्हणजे रेगूर मृदा ही गाळाच्या जमिनीशी संबंधित नाही आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आणि अठ्ठावीसवा प्रश्न काय आहे? महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या मृदेची उत्पादकता सर्वात कमी आहे? सर्वात कमी उत्पादकता म्हणजे कोणत्या प्रकारच्या मृदेची आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जांभी. शेवटचे दोन प्रश्न उरले आहेत आता. प्रश्न क्रमांक एकोणतीस पाहूयात. खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? अतिशय सोपा प्रश्न आहे, खूप वेळा परीक्षेला विचारलेला आहे. तुम्हाला सोपा प्रश्न पेपर असेल तर हा प्रश्न विचारतील, जर कठीण पेपर असेल तर कदाचित नाही विचारणार. ठीक आहे. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कोयना, म्हणजे कोयना नदी जी आहे ती पश्चिम वाहिनी नदी नाही आहे.
म्हणजेच बाकीच्या ज्या नद्या उरलेल्या आहेत, जे पर्यायामध्ये दिलेल्या आहेत, त्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत. आणि आजच्या व्हिडिओमधला आपला शेवटचा प्रश्न पाहूयात. आपला शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पश्चिम घाट ओलांडण्यासाठी खालील घाट दक्षिणेकडून उत्तरेकडे क्रमाने लावा. घाट या टॉपिकवरती स्पर्धा परीक्षांमध्ये वारंवार प्रश्न विचारले गेलेले आहेत. थोडे कन्फ्युजिंग आहेत हा टॉपिक, थोडे कन्फ्युजिंग प्रश्न विचारले जातात, पण त्याच्यावरती तुम्ही नीट रिव्हिजन करा आणि चांगला अभ्यास करा. तर आता इथे बघा, दक्षिणेकडून उत्तरेकडे क्रम लावायचा आहे. प्रश्न सुद्धा नीट वाचा आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए फोंडा घाट, आंबा घाट, बोरघाट आणि थळघाट. आपले आता तीसच्या तीस प्रश्न सोडून झालेले आहेत आणि आता आपण इंग्लिश या विषयाचे रिव्हिजन करणार आहोत. इंग्लिश या विषयाच्या रिव्हिजनचा तुम्हाला स्पर्धा परीक्षांमध्ये नक्कीच उपयोग होणार आहे. इंग्लिश या टॉपिकवरती स्पेलिंग स्पेलिंग एरर विचारला जातो, त्याच्यानंतर समानार्थी आणि विरोधार्थी शब्द विचारलेले जातात. पण जर आपल्याला एखाद्या शब्दाचा अर्थ माहीत नसेल तर आपण समानार्थी आणि विरुद्धार्थी याचे आपण उत्तर देऊ नाही शकत. तर मी जी तुमची रिव्हिजन घेणार आहे त्यामधून तुमचे कदाचित तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. ठीक आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे स्पेलिंग एरर तुमचं होऊन जाईल, समानार्थी विरुद्धार्थी तुमचे शब्द होऊन जातील. आणि तिसरा म्हणजे की तुम्हाला एखाद्या शब्दाला मराठीतून काय बोलतात किंवा इंग्लिशमधून एखाद्या शब्दाला मराठीतून काय बोलतात, मराठीतून एखाद्या शब्दाला इंग्लिशमधून काय बोलतात हे कोणी विचारलं तर पटकन आठवत नाही, तर तो प्रॉब्लेम तुमचा सुद्धा सॉल्व्ह होणार आहे. आणि आपल्यास या स्पर्धा परीक्षांमध्ये असे खूप सारे विद्यार्थी असेल ज्यांची लग्न झाले असतील आणि ज्यांना मुलं बाळं असतील, ठीक आहे, आणि त्यांची मुलं शाळेत जात असतील तरी सुद्धा हे लोक स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असतात. तर कधी एखाद्या मुलाने विचारलं की बाबा उगम या शब्दाला मराठीतून इंग्रजीमधून काय बोलतात किंवा हवा हवामान या शब्दाला इंग्लिशमधून काय बोलतात किंवा डिस्ट्रिक्ट या शब्दाला मराठीतून काय बोलतात, तर आपल्याला पटकन त्याचं उत्तर देता आलं पाहिजे. ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टी आपल्या या इंग्लिश रिव्हिजनने सॉल्व्ह होऊ शकतात. हा, चला तर मग सुरुवात करूयात आपल्या पहिल्या शब्दाला. आपला पहिला शब्द आहे नदी. नदीला इंग्रजीमधून रिव्हर बोलतात. उपनदी म्हणजे ट्रिब्युटरी, जिल्हा म्हणजे डिस्ट्रिक्ट, पश्चिम घाट म्हणजे वेस्टर्न घाट, उगम म्हणजे ओरिजिन, शिखरला इंग्लिशमधून पीक बोलतात, हवामानला क्लायमेट बोलतात, घटकला फॅक्टर्स बोलतात, म्हणजे एखाद्या घटकाचे काय परिणाम होतात म्हणजे त्याला इंग्रजीमधून फॅक्टर्स असं बोलतात. उन्हाळ्याला सम समर असं बोलतात. परिणाम म्हणजे अफेक्ट किंवा इफेक्ट असं वेगवेगळ्या वाक्यानुसार त्याचा अर्थ होतो. उत्तर म्हणजे नॉर्थ, म्हणजे उत्तर दिशा म्हणजे नॉर्थ डायरेक्शन, दक्षिण दिशा म्हणजे साऊथ डायरेक्शन. संशोधनला इंग्रजीमधून रिसर्च बोलतात. प्रकल्प म्हणजे प्रोजेक्ट, केंद्र म्हणजे सेंटर, प्रशिक्षण म्हणजे ट्रेनिंग, विकास म्हणजे डेव्हलपमेंट, पीक म्हणजे क्रॉप, समावेश करणे म्हणजे इन्क्लूड करून घेणे म्हणजे इन्क्लुडेड असं आपण बोलतो. पर्जन्य म्हणजे पाऊस, त्यालाच आपण रेन बोलतो.
आपला पुढचा शब्द आहे छाया. छायाला इंग्लिशमधून शॅडो बोलतात. प्रदेशला रिजन बोलतात. राष्ट्रीय उद्यान नॅशनल पार्क. मृदा म्हणजे सॉइल. अरण्य म्हणजे फॉरेस्ट. उत्पादकताला प्रोडक्टिव्हिटी असं बोललं जातं. बॉक्साईटची मी ते स्पेलिंग लिहिलेली आहे, कारण ती स्पेलिंग एररमध्ये विचारली जाते, तर बॉक्साईटची स्पेलिंग नीट बघून घ्या. मॅंगनीजची स्पेलिंग सुद्धा स्पेलिंग एररमध्ये विचारली जाते. ठीक आहे. पर्वतरांगा म्हणजे माउंटन रेंज. संस्थाला इंग्रजीमधून इन्स्टिट्यूशन बोलतात. पर्वत म्हणजे माउंटन, टेकड्या म्हणजे हिल्स आणि भौगोलिकला इंग्रजीमधून जिओग्राफिकल हा शब्द आहे. तर आपण आज भूगोल आणि इंग्लिश या दोन विषयांची रिव्हिजन केलेली आहे. ठीक आहे. आणि मला असं वाटतं की माझा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. आता भेटूयात आपल्या पुढच्या सेशनमध्ये.